रामकृष्ण हरी मंडळी. तर मंडळी जय श्रीकृष्ण, जय राधे. तर मंडळी आज आपण भेट देणार आहोत सांगली जिल्ह्यामधील तासगाव तालुक्यामध्ये असलेल्या आरवडे या गावातील श्री श्री राधा गोपाल या मंदिराला. तर मंडळी या गावामधील हे मंदिर अत्यंत शांत, पवित्र आणि भक्तिमय असे हे मंदिर आहे. तर मंडळी पाहू शकता तुम्ही, आपण चाललेलो आहे सध्या. तर मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हा आरवड्याचा बोर्ड लावलेला आहे. तर मंडळी मंदिराची ओळख, हे मंदिर ISKCON अंतर्गत कार्यरत असलेले एक सुंदर राधाकृष्ण मंदिर आहे. तर पाहू शकता तुम्ही मंडळी, आपण आता मंदिराच्या मुख्य गेटवर आलेलो आहे. हा संपूर्ण एरिया जो आहे हा मंदिराचा आहे. तर मंडळी हे मेन द्वार आहे, मुख्य द्वार. तर मंडळी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, खूप छान आहे. आणि आपण मंदिराच्या आतमध्ये आलेलो आहे मुख्य द्वारातून, पाहू शकता तुम्ही. इथं आपण कुठे आहात काय आहात असे एक बोर्ड लावलेला आहे. तर मंडळी हे मंदिर भक्ती, सेवा आणि श्रीकृष्ण शिकवणीचा प्रसार करणारे एक अत्यंत महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र आहे मंडळी. तर मंडळी हा एक छोटासा बोर्ड लावलेला आहे, पूर्ण माहिती आहे. तर मंडळी या मंदिराची स्थापना 2016 ते 2017 या काळात करण्यात आलेली आहे. पाहू शकता तुम्ही. श्री चैतन्य महाराज यांचा हा बोर्ड लावलेला आहे. आणि हा समोरचा जो बोर्ड दिसतोय तो मंडळी हा पूर्ण मंदिराच्या माहितीचा बोर्ड आहे. पाहू शकता, ग्रंथालय, गोवर्धन पर्वत, ऑफिस, ब्रह्मचारी आश्रम.
तर मंडळी, हे मंदिर तासगाव तालुक्यापासून एक 10 ते 12 किलोमीटर अंतरावर आहे, आरवडे या गावात. या मंदिराच्या पूर्ण समोरचा हा परिसर आहे आणि आपण सध्या मंडळी मंदिराकडे चाललेलो आहे. व्हिडिओ आवडला तर मंडळी एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. खूप छान आणि सुंदर असं हे मंदिर आहे. तर हे मंदिर आहे मंडळी, पाहू शकता तुम्ही. तर आपण मंदिरातून आतमध्ये आलेलो आहे. तर मंडळी, इथं ग्रंथ भंडार आहे, पाहू शकता तुम्ही. आध्यात्मिक वेगवेगळे प्रकारचे ग्रंथ आहेत इथे. तर सध्या मंदिर बंद आहे. छान असे भिंतीवर नक्षीकाम करण्यात आलेलं आहे. सुंदर अशी कृष्णाची लीला दाखवण्यात आलेली आहे, पाहू शकता समोर. तर मंडळी, 26 जानेवारी 2017 रोजी भगवान चैतन्य महाप्रभूंच्या चरणाचे प्रतिष्ठान करण्यात आलेले आहे आणि त्याच दिवसापासून मंदिरातील धार्मिक कार्यक्रम औपचारिकपणे सुरू झाले आहेत. तर हा समोर तुम्ही जो पाहत आहे तो गरुड स्तंभ आहे, पाहू शकता तुम्ही. तेव्हापासून ते आजपर्यंत हे मंदिर अनेक भक्तांच्या श्रद्धेचे केंद्र बनलेलं आहे. तर मंडळी, आपण पाहत आहोत मंदिराच्या बाजूचा हा परिसर आहे. तर मंडळी, इथे गजेंद्र लीला दाखवण्यात आलेली आहे, गजेंद्र मोक्ष लीला. आणि पूर्ण या गजेंद्र मोक्ष लीलेची माहिती इथं या माहिती फलकावर लिहिण्यात आलेलं आहे.
तर मंडळी हा मंदिराचा पाठीमागचा भाग आहे, पाहू शकता शिखर. तर मंडळी या मंदिरामध्ये पूजा, धार्मिक उपक्रम तसेच सकाळची मंगळ आरती होते, नियमित पूजा होते, संध्याकाळची आरती होते, तसेच हरिनाम, कीर्तन, भजन आयोजित केले जाते. तर पाहू शकता तुम्ही श्रीराम केवट लिहिलं आहे, ही दाखवण्यात आलेलं आहे, श्रीराम केवट लिहिलं आहे. तसेच मंडळी जन्माष्टमी, राधाष्टमी, गौर पौर्णिमा हे उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जातात. नक्षीकाम करण्यात आलेले भिंतीवरती पाहू शकता तुम्ही मंदिराच्या बाजूला. तर मंडळी या मंदिराचे वैशिष्ट्य असे आहेत की या मंदिराची खास वैशिष्ट्ये सुंदर आणि शांत मंदिर आहे परिसर, तसेच गोशाळा, गोमातेची सेवा, हिरवेगार उद्यान, श्रीकृष्ण तत्वज्ञानावर आधारित शिकवण अशी या मंदिराची खास वैशिष्ट्ये आहेत, पाहू शकता तुम्ही. तर मंडळी हे पूर्ण माहितीसाठी दिलेली गोशाळा आहे इकडे. आपण पुढे गेल्यानंतर भेटणार आहोत गोशाळेला पण, पाहू शकता तुम्ही. इथे CCTV बद्दल माहिती लावलेली आहे. तर मंडळी आपण आता सध्या मेन गाभाऱ्यात जाणार आहोत. श्रीकृष्ण आणि सुदामा यांची हे मूर्ती दाखवण्यात आलेली आहे. तर दुपारी 1 ते 4 पर्यंत हे मंदिर बंद राहण्यात आहे असा एक बोर्ड लावलेला आहे. मंदिराची कमान आहे, पाहू शकता मंडळी. तर मंडळी हे मेन राधाकृष्ण यांचे गाभाऱ्यातील मूर्ती आहेत, पाहू शकता तुम्ही, सुंदर अशी ही मूर्ती आहे.
तर मंडळी आपण गोशाळेमध्ये आलोय, पाहू शकता तुम्ही. आणि हे मंडळी तुम्ही पाहत असलेले हे श्रीकृष्णाने पर्वत उचललेला गोवर्धन. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.